कुठलं गाव? मेहरगाव. शेतकरी. बरं अं, मित्रांनो बोल शेतकरी ते मेहरगावचे. तर अं, भाऊ काय किंमत सांगता? नव्वद हजार रुपये. नव्वद हजार रुपये किंमत सांगताय. मेहरगावचे आहेत, तालुका जिल्हा धुळे. अं, वाड्यावाले दिसत आहेत ते. बऱ्याचदा जे एम पीकडचे व्यापारी आहेत, मेवाडी ज्यांना म्हटलं जातात, त्यांच्याकडचे बैलजोडे असतात. आणि हे बघा, नव्वद हजार रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण गेली का? बरं बरं.
चालू बरोबर होईल.
कामाची बोली, गाडी वखर स आता झुपणीचा मोसम आहे म्हणून ते आता सगळ्यांना झुपणीसाठीच लागतील बैलजोड्या.
सगळ्या कामाची गाडी वखर हा, झोपण्यासाठी सगळी गॅरंटी घेऊ.
मार्क्या बशा सगळी गॅरंटी राहील. बरं, लागली का बाजारात काय मागणी?
मागताय ना सत्तर पंच्याहत्तर लोक.
कशी मागताय? काय अपेक्षा आहे मग आपली?
आपली नव्वद पर्यंत.
नव्वदचीच.
हा, चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो तीन चौऱ्याण्णव पंचावन्न.
बरं, मोबाईल नंबर सांगा. चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो तीन चौऱ्याण्णव पंचावन्न. तुमचं नाव?
दादा दादा
दादा, मेहरगाव. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर जे यूट्यूब चॅनल होतो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज दहा जून दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळ्याचा बैल बाजार हा स्वस्तात मस्त असा बैल बाजार असतो. या बाजारामध्ये तुम्हाला तीस पस्तीस हजारापासून तर जास्तीत जास्त लाख सव्वा लाखापर्यंत बैलजोडी बघायला भेटणार आहे. सगळ्या कामाची बोली वगैरे राहते व्यापाऱ्यांकडनं, शेतकऱ्यांकडनं. मित्रांनो, आता बकरी ईद असल्या कारणाने बरेच दोन दोन तीन बाजार बंद होते. तर आता बकरी ईद झाली, त्याच्यानंतर आता हा दहा तारखेचा पहिला बाजार हा धुळ्याचा चालू झालेला आहे आणि बाजार भरण्याची सुरुवात झालेली आहे. आता जवळपास साडेनऊ होत आहे. गाड्या तुम्हाला बघायला भेटतील, गाड्या येत आहेत. हो दादा नमस्कार. आता इकडे बघा, ह्या पण गाड्या येत आहेत इकडे. जोडी बघा इकडे, हे व्यापारी दिसत आहेत इकडे त्या साईडचे, का शेतकरी माहिती नाही, दिसत शेतकरी काय, पण एम पीतले व्यापारी पण असेच दिसतात. तर तुम्हाला जास्तीत जास्त माझा फोकस मित्रांनो हा शेतकऱ्यांचा किंवा व्यापाऱ्यांच्या चांगल्या क्वालिटीच्या बैलांवरती असणार आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण बैलजोडे दाखवायचा प्रयत्न करेल आणि व्यापाऱ्यांची जी चांगली क्वालिटी असेल ती दाखवायची तुम्हाला प्रयत्न करणार आहे. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या बैलजोड्या बघायला भेटत असतात, तर म्हणून आपला चॅनल सबस्क्राईब करा जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर, आणि व्हिडिओला लाईक करत चला, तुमच्या मित्रांमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करत चला. बाजार भरतोय, बाजार दर मंगळवारी भरतो, दोन वाजे तीन वाजेपर्यंत बाजार फुल तेजीमध्ये असतो, दहा वाजेपासून. आता गाड्या बघा येणं चालू आहे.
चला आता पहिले सुरुवात आपण भैयापासून करू. भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार दादा. वेला ना देवाचं.
देवाचं वेला ना. व्यापारी का?
हा, व्यापारी.
एकच जोडी आणली का?
हा, एकच जोडी आहे.
बरं, जोडीतला गरीब आहे, लहान मुलगा पकडतोय कांक्रेजमध्ये.
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी आहे. काय ऑफर आहे?
ऑफर सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये ऑफर आहे. बरं, लागली बाजारात काय मागणी?
हा, मला लागले.
कशी?
पासष्ट पर्यंत मागताय, पासष्ट सत्तर.
पासष्ट पण. तर काय अपेक्षा आहे मग आपली? तुम्ही काय सांगितलं त्यांना?
आपले आपण सांगितले त्यांना शेवटी एकदा.
एकदा सांगितलं,
हा, यावर आता कमी जास्त अजून करू.
अजून करून टाकशील व्यवहारात. मित्रांनो मागणी काही लागू द्या, किती काय असू द्या, तुम्हाला जिथपर्यंत तुमची नजर पुरते तुम्ही तिथपर्यंत मागू शकतात. त्यांना पुरेल ते तुम्हाला देतील. कांक्रेजमध्ये थोडे क्रॉस आहेत कांक्रेजमध्ये, पण ओरिजिनल पण चांगली शिंगडी पगडी मोठी आहे. बऱ्याच लोकांना आवडते. बरेच लोक हिला आपल्याकडे नागोरी म्हणून ओळखतात, पण नागोरी हे नसतात, नागोरी वेगळे असतात. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव डबल झिरो त्र्याहत्तर एकतीस एकतीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव डबल झिरो त्र्याहत्तर एकतीस. तुमचं नाव?
रवींद्र तानाजी मराठे, गाव वेलान.
चालेल, गावीला ना. तर चला थोड्या छोट्या मापाची जोडी दाखवतो तुम्हाला मी, कम बजेटमध्ये, लो बजेट. दादा नमस्कार, किती जोड्या आणल्या?
नमस्कार दादा. आज सहा जोडे
सहा जोड्या आहेत. बाकी कुठे येत आहेत?
येतात
बरं, काय सांगता याची किंमत?
तिथे चाळीस आहे.
चाळीस हजार. मित्रांनो सांगायची चाळीस, ऑफर चाळीस आहे, सौद्यामध्ये होऊन जाईल कमी. काय लागली का बाजारात मागणी?
लास्ट बत्तीस तेहतीसला पस्तीसला द्यायची.
पस्तीसला द्यायची. बघा बोललो तो तीस पस्तीस पासून सुरुवात आहे, बत्तीस ते तीसला मागणी लागते म्हणे, पस्तीसला द्यायची. दादा इकडे
यांची पंचावन्न सांगायची, पंचेचाळीसला द्यायची.
पंचावन्न सांगायची, पंचेचाळीस द्यायची. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो पाच झिरो आठ अठ्ठावीस.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो पाच झिरो आठ अठ्ठावीस का? तुमचं नाव सांगा.
मच्छिंद्र धनगर दोंडाईचा.
दोंडाचं. मित्रांनो गोंदूरचे व्यापारी विकास भाऊ एक जोडी आणली आहे गावरानमध्ये, तुम्हाला बघायला भेटेल. हो, गावरान खिल्लारमध्ये. काय किंमत सांगता?
पंच्याण्णव हजार सांगायचे.
पंच्याण्णव सांगायची. दाताला पूर्ण असतील ना?
दाताला आता प- पूर्ण झालेले आहेत ते.
पूर्ण झाले बरं, काय लागली का बाजारात मागणी?
हो. हा, मागताय पासष्टला. हा,
पासष्टला मागताय. काय अपेक्षा आहे आपली?
आपली पंच्याहत्तरची.
पंच्याहत्तरची. गरीब आहेत का?
हा, एकदम गरीब, लहान मुलांची
मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी. हा मग हे बघा जोडी. मित्रांनो जोडी एकदम अंगावरती भरून एकदम कसकाबंद जोडी आहे.
आखलून पैसे द्यायचे.
आकलून पैसे. हा, मोबाईल नंबर सांगा शेठ.
शहाण्णव पासष्ट पन्नास एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी.
शहाण्णव पासष्ट पन्नास एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी ना? अठ्ठ्याऐंशी.
विकास पाटील.
विकास पाटील, गोंदूर, तालुका जिल्हा धुळे. घ्या थोडं पुढे. हे बघा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. शेती.
शेतीयाचे. बरं, एकच जोडी आणली का मग?
हा, एकच.
काय वापर करता?
त्यांना एक चाळीस.
एक चाळीस. मित्रांनो, एक चाळीस सांगताय. हे बघा जोड खिल्लार, खेत्यावाले खिल्लार आणायला लागले. बघा तुम्ही, यांचे माळवी मेवाडी असे बैल, नेमाडी नेमाडी असे बैल आणत असतात ते. मग आता एक खिल्लार आणले. दाताला किती? सहा सहा का करतात?
हा, सहा सहा.
सहा सहा आहे. कामाची बोली सगळी पुरी गॅरंटी.
पुरी गा पुरी गॅरंटी.
बरं, लागली काही बाजारात मागणी?
हा, माग लागली ना.
कशी?
नव्वद हजार.
नव्वदची. आपली अपेक्षा काय मग?
एक वीस, एक वीस.
एक वीसची अपेक्षा. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर सातशे बहात्तर पंच्याण्णव चारशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
चौऱ्याहत्तर सातशे बहात्तर पंच्याण्णव चारशे अठ्ठावन्न. तुमचं नाव?
शेती.
नाव कैलास.
कैलास, कैलास.
ठीक आहे. मित्रांनो, आता इथून थोडे बाजार टाईट राहतील, कारण की जो कालावधी होता लोकांचा बैल खरेदी करण्याचा, त्या वेळेमध्ये बाजार बंद होते आणि जे पेरणीसाठी लोकांना बैल लागत होते, त्याच्यामुळे आता थोडे बाजारामध्ये गर्दी पडणार आहे, घेणाऱ्यांची पण आणि विकणाऱ्यांची पण. तर बाजार थोडे फास्ट राहतील तुमचे आता पेरणीचे बाजार. तर बैल लोकांना जुपणीचे लागतील आणि जे ओरिजिनल जुपणीचे बैल आहेत त्यांच्या किमती टाईटच राहतील आणि जे थोडंफार फॉल्टी राहतात ते लोक स्वस्तामध्ये सोडून मोकळे होऊन जातात. पण जर समजा जिचा दाम टाईट आहे खरंच ओरिजिनलमध्ये, तर तिची कामाची फुल गॅरंटी राहणार आहे. मित्रांनो, ही जोड देखील शेतकऱ्यांची आहे. हे बघा, एकदम परफेक्ट फ्रेममध्ये बसली जोड. दाताला पूर्ण आहे का?
हा, आता करणार.
आता करतात ते. बरं, कामाची बोली सगळी का? मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी राहील. कुठलं गाव भैया?
आमराड, आमराड, आमराड.
आमदाड, चिमटाजवळ आमराड.
आमराड चिमटाण्याजवळ.
बरं, काय किंमत सांगताय?
लाख रुपये.
लाख रुपये. मित्रांनो, एक लाख रुपये किंमत सांगताय जोडीची. जोड बघा, जोड रुबाब एकदम. अजून चांगलं खा राहिलं तर एकच नंबर. खिल्लार म्हटल्यावर शेंगडी मोठीच राहते. दाताला चालू करदात झालेले. व्यापाऱ्याला व्यापारीचे सहा दात म्हटले असते, पण जे आहे ते करदात सांगितले. बाकी तरी तुम्ही समोर येऊन बघून घ्यायचं. थोडं व्यापारमध्ये एवढं थोडं चालू असतं, कर्जातलं सहा दात, सहा दातला चार दात असं थोडंफार, पण समोर येऊन तुम्ही चौकशी करून घ्यायची प्रत्येक गोष्टीची. काही लागली का बाजारात मागणी दादा?
झाले, आता चालू आले.
चालू झाले का? बरं, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणाला लागेल तो कॉन्टॅक्ट करतील.
ब्याण्णव झिरो त्र्याण्णव एकोणीस चारशे.
ब्याण्णव झिरो त्र्याण्णव एकोणावीस चारशे चार डबल झिरो ना?
एकोणीस चारशे. चारशे. हा.
तुमचं नाव?
यशवंत विठ्ठल बोरसे, आमराड.
बरं, यशवंत विठ्ठल बोरसे, आमराड, चिमठाणा, तालुका दोंडाईचा. अच्छा, सॉरी, शिंदखेडा तालुका. हा, आता दोंडाईचा तालुका सारखाच आहे, फक्त नावाला शिंदखेडा आहे.
<laughs> चालेल, ठीक आहे. भैया, शेतकरी का व्यापारी? व्यापारी का शेतकरी? कुठलं गाव?
नंदाना.
नंदाना. नंदाना कोणतं? सायना नंदाना. बरं, काय किंमत?
एक लाख वीस हजार रुपये सांगायची.
एक लाख वीस सांगायचे. आणि लागली बाजारात काही मागणी?
बघू मग आता कशी जाईल.
आता आले का? बरं मित्रांनो, आता आले, एक लाख वीस सांगायचे. आता शेतकरी ते अं, बैलजोडी काय मोठ्या मापाची नाही, छोट्या मापाची जोडी आहे, तुम्ही बघू शकतात. आणि गावरानमध्ये जोड, अं, बैल जवानीचे आहेत. हां, गावठी, प्युअर गावठी आहेत ना?
प्युअर गावठी खेळायला गेली.
हो, बरं. भाऊ, कामाची बोली सगळी का? मारक्या, बश्या, उसपट्या सगळे बांध.
काहीच नाही, डायरेक्ट बट्ट्या कामाची.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर माझ्याकडे ध्यानामध्ये नाही दादा.
मोबाईल नंबर नाही. बरं, ठीक आहे. तुमचं नाव सांगा काय?
बाप्पू वानू बोला.
बापू वानू बोला.
वानू. बोला.
बरं, सायनंदा ना. मित्रांनो, जर कोणी जवळपासचे असतील तर भाऊचा फोटो आहेच, तुम्ही तपास करू शकता, नंबर नाही आहे. भैया, शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? न्याडोद. न्याडोद, मेवाडी न्याडोद. बरं, काय किंमत सांगतो दादा हिचीवाली?
एक पाच दादा.
एक पाच. बरं मित्रांनो, माळवीमध्ये एक पाच अं, एक पाच किंमत सांगताय, एक लाख पाच हजार. जोडी छोट्या मापाची आणि किंमत आहे. आता दादा, काही लागली का बाजारात मागणी?
हा, नाही ना.
नाही का अजून? बरं, कामाची बोली सगळी का? मारक्या, बाश्या, उसपट्या, बस सगळं. मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तर सत्तर चौऱ्याण्णव झिरो आठ झिरो आठ.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तर चौऱ्याण्णव झिरो आठ. तुमचं नाव?
चेतन गोडी.
चेतन कोळी, निहाड होता. मित्रांनो, बाजार आहे आणि बाजारामध्ये प्रत्येकाचे ज्याच्या ज्याच्या बैलजोड्या आहेत, ज्याला जी पटेल ती किंमत सांगू शकतात. तुम्हाला पटेल तुम्ही त्या किमतीमध्ये तुम्ही त्याच्यापासून मागू शकतो. मागायचा सांगायचा काही कुठलाही राग नसतो बाजारामध्ये. भाऊ, तुमची जोडी कुठले?
मॅडम.
तुम्ही बी नाडोचे. काय किंमत आहे?
सत्तर.
सत्तर हजार. दाताला पूर्ण झाले का?
हो.
बरं, कामाची बोली सगळी का? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही माझ्याकडे, त्यांचाच नंबर आहे.
नाही आहे तो नंबर का? मित्रांनो, या भाऊच्या नंबरवरती यांना पण फोन करून घ्यायचा. मित्रांनो, ही पण छोट्या मापाची माडीमध्ये जोडी आहे, कम बजेटवाल्यांसाठी राहील. आता बघू, मी तर सांगतो कम बजेट पण समजायला जेव्हा काय किंमत सांगतो काही नाही, व्यापारी भाऊ.
ठीक आहे दादा, काय किंमत सांगताय? सत्तर. मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत सांगताय. बघा, जोडी छोट्या मापाची आहे, पण अंगावरती आहे ताकद, पण तरीही सत्तर हजार रुपये किंमत आहे. दाताला सहा सहा आहे का? काय लागली का बाजारात मागणी?
पंचावन्न लागले.
पंचावन्नला मागताय. काय अपेक्षा आहे आपली?
साठ पासष्ट
साठ पासष्ट बंद द्यायची. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी बावन्न पंच्याण्णव पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी सखाराम थोरात.
पंच्याऐंशी बावन्न पंच्याण्णव पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी. तुमचं नाव?
सखाराम थोरात.
सखाराम थोरात. गाव?
आंबोडा.
आंबोडा. आई वणी आंबोडा.
हा का बोले.
चल चला, जेड ब्लॅक गरम दिसतोय. मारतो का? दिसायला लय गरम दिसतोय. का का घाबरलाय बाजारात थोडासा? हा ना, घाबरला थोडा बाजार बघून. जर्शी हा, गावठी जर्सी ना, पण जर्सी आहे. हा, काय किंमत सांगता माऊली? चाळीस हजार रुपये. त्याला थोडा ज्यूस घाबरतो. हे काय बाजारामध्ये जनावर बिचकलं म्हणजे सांगता येत नाही. चाळीस हजार रुपये किंमत सांगताय. दाताला चार कसा पुरून गेलाय?
पुरा होऊन गेलाय. दात करतोय.
करतो करतोय. बरं, माप कमी वाढलं म्हणजे त्याच्यानुसार, दातानुसार. चालतंय गाड्याला? गाड्या बघ कर कम्प्लीट का? कुठलं गाव तुमचं?
आंबोडा.
तुम्ही बी आंबोडाचे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर बत्तीस पंधरा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर बत्तीस पंधरा. तुमचं नाव माऊली?
ज्ञानेश्वर दरेकर.
ज्ञानेश्वर दरेकर.
दरेकर.
वणी आंबडा.
दोन्ही आंबोड.
बरं, ठीक आहे. चाळीस हजार किंमत सांगताय. काय अपेक्षा आहे आपली फायनल?
शेतकरी आला तर कमी बी करून देऊ.
शेतकरी पहा पाहणाऱ्याला तीस पस्तीस पर्यंत होऊन जाईल का? चालेल, ठीक आहे. भाऊ कुठले?
गोदाण्याचे भाऊ.
गोताण्याचे का? बरं, दोघे बैल आपले काय?
हा, दोघं.
हा एक वयस्कर दिसतोय, पण तो चांगला दिसतोय. अजून आंडू दिसतोय तो.
अंडुले ना गावाला.
बरं, चालतंय का बहिण कामाला?
कोणत्याही कामाला.
कोणत्याही कामाला चालेल. बरं, याची काय किंमत सांगताय?
एकशे तीस.
तीस हजार. बरं, हा वयस्कर झालाय? वयस्कर झाला?
नाही, धांड्यात येतो पण धांड्यात येतो पण जरा तब्येत अशी आहे.
हां, तब्येत अशी आहे का? बरं, घ्या ना थोडं पुढे बाबा, थोडं पुढे वळा. मित्रांनो, बैल लातवार इकडे. हा बघा, हा दिसतो जवानीतला. याचं काय? चाळीस. मित्रांनो, याची चाळीस किंमत सांगताय. दाताला पूर्ण आहे का? बरं, कामाची बोली सगळी राहील. मार्क्या भाषा हॉस्पिटल. मोबाईल नंबर सांगा ना.
नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी झिरो सहा
नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी झिरो सहा एकोणावीस.
एकोणावीस.
तुमचं नाव?
फुल रतन मासुळे.
विपुल रतन मासुडे.
मासुळे.
बर, मित्रांनो, ही जोड बघा, ही जोड देखील शेतकऱ्यांची आहे. आता हीच जोड जर थोडी शिंग साफ केली तर असा व्यापाऱ्याचा जोडसारखा दिसेल, पण शेतकरी टाईम नाही तेवढा शिंग बनवायला, खुरं बनवायला, दोन आणायला, त्याच्यामुळे दाम कमी होतो. दादा कुठलं गाव?
रनाळे.
रनाळ. कोणतं रनाळ? नंदुरबार.
नंदुरबार.
बरं, नंदुरबार रनाळ. अं, काय किंमत सांगताय?
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हजार.
हां, एक्क्याऐंशी हजार. मित्रांनो, एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. नंदुरबार रनाळ्याचे दादा, एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. रनाळा हे दोंडाईचा नंदुरबार रोडवरती आहे. नंदुरबारपासून काय तर पाच एक किलोमीटर आहे ना? किती किलोमीटर आहे नंदुरबारपासून? सोळा किलोमीटर आहे का रनाळा? दोंडाईचा आणि या रोडवरती. हा चालेल, सोळा किलोमीटर आहे नंदुरबारपासून. लागली का बाजारात काही मागणी? कशी? पासष्टला. काय अपेक्षा आहे आपली?
पंच्याहत्तरचे फायनल.
पंच्याहत्तरची अपेक्षा आहे. कामाची बोली सगळी ना? बरं, मोबाईल नंबर सांगा दादा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न तीस सत्तर चौवेचाळीस.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न तीस सत्तर चव्वेचाळीस. तुमचं नाव? निलेश. मित्रांनो, पाहिजे तसा बाजार भरलेला नाही अजूनही, कारण की विषय काय आहे, बऱ्याच लोकांना माहिती नाही की बाजार चालू झाले का नाही झाले, त्याच्यामुळे फायदेशीर पब्लिक नाही आहे. बरेच व्यापारी अजून बैल आणत नाही, कारण की बाहेर धरपकडी बऱ्यापैकी चालूच आहे, म्हणून बरेच व्यापारी बैल आणायचा थोडा घाबरत आहे. आता बाजार चांगले सुरळीत चालू होतील तेव्हा आणायला सुरुवात होईल चांगली. तरी हे बघा, गाड्या येणं चालूच आहे अजून. फोन लावून लावून सांगून जातात की बाजार चालू आहे, बाजार चालू आहे, सगळी माहिती प- पसरते, त्याच्यानंतर बैल आणायला सुरुवात होते. हे बघा मित्रांनो, थोडे बाजार भाव टाईट राहतील आता, कारण की पेरण्या जवळ आलेल्या आहेत, बऱ्यापैकी लोकांच्या खरेदी झालेल्या आहेत, पेरण्या देखील झालेल्या आहेत बऱ्यापैकी. ज्यांच्या अं, पाणी भरते, ज्यांच्याकडे विहिरी वगैरे पाणी चांगलं त्यांच्या झाल्या आहेत, कपाशी लागवडी झालेल्या आहेत. फक्त जे आता आहेत ज्यांच्या विहिरींना पाणी कमी आहे किंवा मग विहीर नाही आहे, कोरडवाहूवाले हे बाकी अजून, तर त्यांच्या खरेदी खरेदी चालतील. एवढा महिना चालेल बाजार जोरात, त्याच्यानंतर बाजार परत मंदीमध्ये येतील. मग फक्त बाजारात तुम्हाला ते लोक दिसतील ज्यांचे बैल फॉल्टी निघाले, काम व्यवस्थित करत नाही, उसपटणारे मारणारे, ते तुम्हाला बघायला भेटतील. चला अजून दाखवतो बाजार. भाऊ शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
बिलाडी.
बिलाडी. बर, काय किंमत सांगताय?
पैंसठ हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय. इथं थोडा रस्त्यावरती असल्या कारणाने बैल पूर्ण दाखवता येत नाही, कारण की मागून तुम्हाला गाड्या बघायला भेटतील. पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण असतील?
हा, तर
बरं, कामाची बोली सगळी का?
हो सर.
मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणावीस एक एकतीस झिरो डबल आठ तीन झिरो डबल आठ तीन.
बहात्तर एकोणावीस एकतीस झिरो डबल आठ तीन. तुमचं नाव?
आकाश राजेंद्र पाटील.
आकाश राजेंद्र पाटील, गाव बिलाडी.
बिलाडे.
काही लागली का बाजारात मागणी?
मग मागितली पन्नास हजार रुपये.
बरं, आपल्या अपेक्षा पासष्टची?
अं, नाही, पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्नची. मित्रांनो, इकडे गावरानमध्ये पाहायला भेटेल तुम्हाला. दादा, कुठलं गाव?
बिलाडी.
बिलाडीचे. काय किंमत सांगताय?
पंचेचाळीस हजार पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. दाताला पूर्ण? कामालाही पूर्ण आहे का? बरं, काय लागली का बाजारात मागणी? कशी?
चौतीस पस्तीसला.
तेहतीस प पस्तीस चौतीस पस्तीसला मागताय.
चौ चौतीस पस्तीस.
आपली काय अपेक्षा आहे मग?
अडतीस एकोणचाळीस.
हां, अडतीस एकोणचाळीस.
अडतीस एकोणचाळीस.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठावन्न एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्रेपन्न चौतीस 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 हो.
सत्याहत्तर अठ्ठावन्न एक्क्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस. तुमचं नाव? त्रेपन्न सदोतीस त्रेपन्न सदोतीस. तुमचं नाव?
प्रमोद प्रकाश पाटील, बिलाडी.
प्रमोद प्रकाश पाटील, बिलाडी. बाबा, कुठलं गाव?
पिंपरी.
हां, कोणी पिंपरी?
कोडपिंपरी. कोडपिंपरी.
वड पिंपरी, फोड फोड पिंपरी.
कोडपिंपरी.
अच्छा, अं, काय किंमत सांगता?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. बरं, लागली बाजारात काय मागणी? कशी लागली?
पंचवीस हजार.
पंचवीसची लागली का? मित्रांनो, पस्तीस किंमत सांगता, पंचवीसची मागणी लागली. तीसची अपेक्षा असेल मग. बरं, कामाला आहे, गाडी वखर कंप्लीट. मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो. माहीत नाही का? असू द्या, काय हरकत नाही, जाऊ द्या, काय लोड घेऊ नका. <laughs> तुमचं नाव सांगून द्या.
माधवराव पाटील.
हां, माधवराव पाटील.
माधवराव पाटील.
मित्रांनो, कोडपिंपरीचे माधवराव पाटील आहेत. ते मी त्यांना पाहिलंच व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही गावात तपास करू शकता, जवळचे असणार तर कोणी. तर चला अजून. मित्रांनो, जोड बघा, व्यापाऱ्यांचे जोड आहे. एम पीतले व्यापारी का काय कुठले का काय व्यापारी?
नेर के.
नेर के?
हाँ.
अच्छा, क्या कीमत बोल रहे हो?
एक लाख दस हजार.
एक लाख दस हजार.
हाँ, जुपने जापने की फुल गारंटी.
फुल गॅरंटी. मित्रांनो, नियरचे आहेत, झोपायची सगळी गॅरंटी. एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगताय.
कामाची बोली सगळी आहे. दांत में कितना है?
करदात है.
करदाते. मोबाईल नंबर बोलो.
नव्याण्णव बावीस सहासष्ट पस्तीस त्र्याऐंशी.
नव्याण्णव बावीस सहासष्ट पस्तीस त्र्याऐंशी. काय नाव?
संजू सोलंकी.
संजू सोलंकी. तुम प्रॉपर खेतिया कर क्या? खेतिया पाँच समय उधर के हो क्या? क्योंकि सोलंकी करके बहुत अ, मेरे को मिलते.
बैल दो दिन में पैसा मिलेगा.